हाय, नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना. घाम लय फुटतो ह्या.
गाणं.
हे काय झालंय माहितीये का? हे काय म्हणतात, हवा नाही ना इथं. घरात यायचं का मग?
गोळ्या औषधाने
हा.
गोळ्या औषधाने घाम सुटतोय.
आंघोळ केली चांगली जरा. बरं वाटलं का आंघोळ केल्या?
वाटलं.
आंघोळ केल्या येतो घाम आई.
हा.
घाम फुटतो माणसाला.
कसतरी झालतं.
हा, ती चिटका चिटका निघाला आता हातात.
निघा नाही.
निघाला की थोडा थोडा राहिलाय, निघाला हळूहळू. घे ग तिला पुसायला, घे ती टावेल घे.
ए, कपडा साबण आण की अपूर्वा.
जांभळ्या लागल्यात. हा, आणायचं का अजून काजू ती बदाम?
कपडा साबण आण. मांजरा.
हवेला यायचं का तिथं हवेला घरात?
नको.
का?
उलट वाटायला मला.
असं म्हणल्यावर कसं? पाय हलवा, व्यायाम करायला लावला. हे काय बस म्हणलं, पाय हलव. जो पाय बंद आहे ना तो पाय चालू पायावर ठेवायचा आणि असा हलवून व्यायाम करायचा. जो चालू पाय आहे तो हलवायचा, म्हणजे त्याची पण व्यायाम होतोय. काकडे खाऊ वाटली तिला, पोटात आग पडती म्हणती या.
इलायची आहे का ग?
इलायची पिऊला विचार बरं. आता तिला खीर खाऊ वाटली होती, पिंकी लावली खीर करायची, भारी येते तिला.
इलायची कुठं आहे?
माग आणलेली इलायची म्हणा.
ते म्हणते मी घेऊन जाते.
अगं पण कुठं ठेवली सांगशील का नाही म्हणा. ए बया, इलायची कुठं आहे माहित नाही ग. डब डुब मी नाही हुडकत, मला हुडकायला लागलं की येतो ताण, त्याच्यामुळे मी पण नाही हुडकत. घरी आल्यावर जरा बरं वाटतंय का? घरचं जरा बरं ही वेगळं असतं ना वातावरण, दवाखान्यातलं वेगळं असतं. बरं वाटतंय म्हणते. चव आली का तोंडाला? हम्म?
आली.
आली का? लय विचार नाही करायचा, खायचं पियाचं बिंदास्त चालाय, प्रयत्न करायचा चालायचा. चालाय काय तुला आताच नाही येणार, टाइम लागेल त्याला चालायला, पण प्रयत्न करत राहायचं फक्त आपलं थोडा थोडा. होय भाऊ बहिणीनो, काय म्हणायचं तुम्हाला? प्रयत्नांती परमेश्वर असतो ना.
पण स्वतःचा प्रयत्न जास्त महत्वाचा आहे. झोपायचं खाली? हम्म? झोपायचं? गळाटला का आपल्याला?
नाही काय नाही बरं आहे जरा.
खुर्ची बसायचं खुर्ची.
नको.
हा, जरा टेकून बसली म्हणजे सारखं झोपायचं नाही, उलीच बसलं ना.
नको. लय गळ आली तवाच्यान गळ तवाच्यान बसली.
हा,
किती उशीर झाला, 2 ते 7 झालं बसली.
झोपायचं का? झोपायला लावते भाऊ बहिणीने तिला. राजूला लावला या तुमचं दाजी आता कामावर आहे तर तिकडं. ते काय झालं, धान्य संपलं होतं ना, होतं आदुलीभर बाजरी तीच दळायला दिली, म्हणजे दळाय द्यायची. दळण बी अजून ना दाजी येईल तेव्हा दळून आणते. थांब. अशी डायरेक्ट लगेच खाली नाही झोपायचं. हा, थांब थांब, टेक खाली टेक. थांब. घे वर पाय बरं, बघू तुला येतंय का तुझ्या ह्याने. घे घे वर पाय. हा, तस वर सरकायचं.
हो.
हा,
हो.
तू कर बरं तुझा तो प्रयत्न थोडा थोडा.
नाही, चहा प्यायला लागतंय जरा.
मुडकं वर उचलाय नाही जमत.
नाही.
बरं, राहून दे. मच्छर आहे तर काय इथं?
नाही.
हा,
हो.
ती जेव. आणि महागात दिली की तुला एक टोपी, का सारख्या टोपी असतात होय? दिली इकून दिली तुला ती शिवण्याच्या नसू दे. अंगावर माहिती का? हा,
नको.
झालं ना जरा. अगं पण तुला आहे उठावंच लागणार आहे.
का ग?
तशी तशी झोप खीर खायची म्हणल्या.
येऊ का?
हा,
येऊ का?
अगं तिला ही झाली ना, झोपली घडीभर. नाही झोप घडीभर, मग आहे ना तसंच उठा येईल तुला परत, अशी वडावी तोडावी लागेल.
थांब सोड. ठेव का ह्याच्यात? हा? खिरीची तिला खीरची तयारी चालली खीर. काय करत्यात इथं पुरी? झाली का खीर? हा.
चाललं खीर बनवायचं.
झालं का दूध चांगलं झालं का?
मग आमच्या कशी आयडिया आहे.
हा.
कालचं दूध आता नीट तापवलंय म्हणजे बघा आयडिया डोकं.
मग त्याला काय फ्रीज मध्ये होत? 12 वर्षाचं तुला पॅकिंग कंपनीत नाही येत ती खातीस, त्याला काय नाही. कालच्या दुधाला काय झालं का? अरे तरा.
सोडा नसता अहो ते त्यात किती किती केमिकल टाकून ते ताजं ठेवते ती. त्यात काय होतं का सोडा टाकलाय आता.
ही ताज ताज आहे ताज.
हा, कालचं ताज.
ताज दूध ताज म्हशीचं काढलेलं. अगं बाय बाय बाय, अगं बाय बाय बाय, अगं बाय बाय. बाळ रडतय ग, टकुच्याला गोंडा लाव म्हणतय ग, लाव म्हणतय ग बाळ. बघा कसं. बघा किती ऍक्शन आहे, बघितली का? हा, सोपी ऍक्शन नाही ती. हा. दिग दिग झोका अपूर्वा, दि झोका. माणसं लय आहे तर त्याच्यामुळं अडचण नाही, कारण की एक ए तिला खाल्ल्यावर ना मग वर सरकून झोपावता येईल. नको हे करू.
लागल का असं पायाला?
नाही लागत. पाहू दे की रक्त जरा हे चालू होईल तर.
वर पाय अंगावर.
काय तर भाऊ बहिणीनं, तुमचं दाजी आता कामावरून निघाल्यात बरं का घरी. तिला सांगितलं येताना एखादा किलो काकडी घेऊन या म्हणलं. तिच्या पोटात जरा आग पडल्यावानी होती आहे ना.
हम्म.
आग तिला काकडी खाऊ वाटली. काकडी काकडीने गार राहतं ना जरा पोटात. आता दुसरं तर फ्रीजमधल्या वस्तू काय आपण नाही देऊ शकत तिला, दही ही खायला. त्याच्यामुळं काकडी काकडी खायला तिलाच खाऊ वाटली काकडी, तर काकडी देऊ. तर राजूला बी लावलाय तिकडं. ही आता तुमचं दाजी मार्केटवरून त्यांना एक बाजरीचा कट्टा घ्यायला लावलाय. म्हणजे बाजरीचा कट्टा आणि 20 किलो गहू आणि पायलीभर ज्वारी आणायला लावली. म्हणलं बाजरीची भाकर खायला काय अडचण आहे आईला? उष्णतेचा पदार्थ खायला लावलाय म्हणलं.
हम्म.
आवडते का बाजरीची भाकर?
हम्म.
हा.
काय?
असं बोंबलाचं कालवण, बाजरीच्या भाकरी खायच्या. हा, बोंबलाचं कालवण. तिला बोंबील तळून खाऊ वाटलं होतं. आता बोंबील उद्याच्याला, पण उद्या कनवार आहे, बुधवार. पण आता उद्या माझं जर ठरलं तर मला पण दवाखान्यात जावं लागेल. मग आहे ती बाकीची देते ती करून, पण मी काय ती करतील की बोंबलाचं कालवण. हे मासं खायला पाहिजे तिने. मासं खाल्ल्यावर जरा कसं बरं आहे. खाशील का मासं? हा,
नाही मासं मला खाऊ.
तिला बोंबील आणि मासा एकच असतो की.
नाही खाऊ वाटत.
बोंबील कसं खाते? हा,
बोंबील तळून खाऊ.
तिखट फिकाट नाही खायचं काय. हळूहळू ती झोका. आज अपूर्वाचा वाढदिवस आहे, पण सेलिब्रेशन नाही व्हायचं. भाऊ बहिणीनं सेलिब्रेशन नाही करू शकत आता. काय सांगायचं हाय ते बरं. दवाखान्यात होती तेव्हा जरा लई येड्यावानी. तिथं बी मागाशी लई येड्यावानी करत होती. तिला वाटतं की मला लगेच चाला येवन पळावे मी. बस ती रडत. सांगा जरा समजून कुणीतरी भाऊ बहिणीने. ती म्हणती मला चालायलाच काय येईना. तिचा एकच मेव ठोका हाया, चालायलाच काय येईना आणि रडत बसती या. आज हवाच नाही पण काही नाही.
हम्म.
काय पाऊस पाऊस येतोय का काय?
का?
येतो ना ह्या दिवसात पाऊस.
हम्म.
नाशा पाऊस म्हणतात ते.
शिमगे.
हा
शिमग्यात येतो पाऊस.
हा, नाशा पाऊस म्हणतात ते.
त्या दिवशी.
तिथं बी लय मळ झाला आहे.
हम्म. वर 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 निघल.
हम्म? हा
वर वर निघल ग.
हा, हात लय फुगलं होतं, वसारलं तर आता.
सलाईन लावलं.
हम्म. आता फोन फोन करायचं बंद झालं असेल.
दुखतंय ते सुया लावलेलं ते.
त्या जागेवर दुखत असेल.
जिथं जिथं सुया आहेत तिथं.
खीर खाऊन झोप मग.
आज कोण कुठं गेलता तवा तुम्ही?
हम्म?
कुठं गेलता फिरायला?
झोप येतं मी आली हा. बघा.
झोपलंच नाही तुम्ही. ए झोप ना. गप.
आहे तिथं हवेशीर चांगली झोपची जोडा ये इथं चल इकडे ये. म्हणजे न्यायची का? हा
नको इथंच बरं आहे.
आले काय? कोणाची गाडी चावली? अगं हवा लागते चांगली. म्हणजे तू इथं झोपणार आहे का संध्याकाळी? हा बघा घरात नको म्हणते, इथं झोपणार आहे. कसं काय करायचं? तसं काय इथं बी अडचण नाही बरं का झोपायला, पण ही
काय काय त्याला काय होतंय?
मच्छर फिचर. हा
काय होतंय त्याला?
घरात फॅन जाते. आता फॅन असता तसला टेबल फॅन तर मग लावला असता. नाही आपल्याकडे आता ती होता पण बिघडला ना ते. असा बुंग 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 आपला दिली असते हवा कमी.
हम्म.
तर येत्याल राजू आणि तुमचं दाजी भाऊ बहिणीनं आता पोरी बी खेळत्यात घरात. आई तर म्हणते नको आता झोपायला घरात, इथंच झोपती म्हणते. भारी वाटतं ना इथं बाहेर पण झोपाय.
सुटल की हवा.
हा अगं लय सुटल घडी बरानी, तुला थंड वाजल आगाव घ्यावं लागल.
हवा सुटल. हम्म. मग
लय सुटल हवा भर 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 भर. रात्री तर काय हवा तुला सांगते, मनानं डोळं झाकायला लागलेलं.
हम्म. मला मोकळ्या हवेत भारी वाटत.
असं ना?
हम्म.
कसले हवेत?
मोकळ्या.
मोकळं हवेत.
हम्म.
मोकळीच हवा आहे ना.
हम्म. गार हवा सुटायला.
हा
गार हवा सुटायला.
गार हवा सुटल.
हम्म.
सुटल की मग गार हवा गारच सुटते, गरम नाही सुटत.
हम्म. हम्म.
आणि गार हवा सुटल्यावर थंड वाजल्यावर मग हम्म?
हम्म. नाही.
डोक्याला बांधून झोपायचं.
हम्म. हम्म.
कळलं का?
हम्म.
चला भावा बहिणींनो, मस्तपैकी आज पण चांगला जरा बेत करून खाऊ घरी सगळे, मस्तपैकी बेत बनवू जेवण ठेवण. तिला काय खीर द्यायची आता खायला, दुसरं काय खायचं तिला? हम्म?
तर काय?
काय म्हणजे आता कालवण कशाचं, कालवण कशाचं, चुरून मुरून भाकर खाल्ली म्हणजे जरा जशी जशी खाशील तशी तशी तरतरी येईल ना.
हम्म. हम्म.
हाय का ना? हं? चिता किती पडते आहे का? चिंत्या चिंत्या कवा तिची मी तर म्हणलं आता चांगलं झालंय आता दवाखान्यातून आल्यावर चिंता कमी होईल, पण चिंताच लय असते तिला. काय सांगायचं आता.